अरे सुधीर, केव्हा आला? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे तुला हे?
आज बाईंनी आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काव्यप्रतिभा वाढवणं. त्यासाठी तुला प्रयत्न करायचा आहेस हे सांगितलं आहे बाईंनी.
पण मी हे कसं करू?
अरे काळजी नको करू, यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. म्हणजे तुला कवी म्हणजे तुला कविताही समजेल आणि कवितेचं आकलन होणं म्हणजे काय हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून कवितेत संभाषण करायचं, ते तो कागदावर उतरून घेईल, म्हणजे त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल आणि त्याला कविताही समजेल.
सुधीर, हातपाय धुवन दूध घे. आजी, मी कागद आणि पेन घेतो.
घरामध्ये लावते सात वात, भाजी करते आता कांद्याची पात.
आता म्हाताऱ्याचा वाढतो वाद, नको भाजी करू तू कांद्याची पात.
कधीतरी कशाला का म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच येता खो.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दातांची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा, हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
अगं आई, अगं आई, पटकन दे ना ग खायला काही. मला ऑफिसला जाण्याची घाई, नाही तर बॉस करून देणार नाही सही.
कसली सई कसली घाई, आजीनं दिलं चपाती दही. काय बाई कवितेची कमाल, बोलतात नाही हसतात तोंडावर धरून रुमाल.
आता सोड रे घरचा पास, ऑफिसात जा सावकाश.
मला द्या काठीने चप्पल, कोटाचं जोडून कोटाचं जोडून द्या तुटलेलं बक्कल.
तुम्हाला तर समजत नाही, तोडून ठेवतात काही ना काही.
आई, तुम्ही बाबांवर चिडू नका, रागाचं तुम्ही सोडा एका.
म्हणे रागाचं सोडा एका, कामाचा घेतलाय मी ठेका, शिवणकाम शिकली आणि बक्कल लावाय चुकली.
चिडतास का हो माझ्यावर, माया करावी सर्वांवर.
तुम्ही दोघी भांडू नका, भांडण ऐकून येताय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास. बर का आजोबा अनाजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आय आहे का घरात पिठाची सोजी?
सोजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातेस आणि भजी ठेवतेस उशाला.
चला सगळेजण जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
झोपा आता सगळेजण, उठून सकाळी कवितेचा खोपा.
सूर्य उगव सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली गार गार, आंघोळीचे पाणी गेले गरम फार.
आंघोळ कर चटकन, नाश्ता कर पटकन, आंघोळ कर झटकन, नाश्ता कर चटकन. झालाय उशीर तुला झटपट आवर मुला, झालाय उशीर तुला झटपट आवर मुला.
आजोबांना त्या स्वेटर, मफलर, कान टोपी थंडीपासून बचावण्याची खरी हीच युक्ती सोपी.
सुधीर, तू लिहून घे नीट, यमक जुळवायला हवे पीठ. शब्दांचे यमक हवे नीट, तरच बनते कविता धीट.
कामाचा आलाय कंटाळा, कामाचा आलाय कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वळा. कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा. नंतर तुम्ही ब सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.